पुढच्या वर्षी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज आमचे चालले आहेत गणपती. एकदम आम्ही कसे ताटात असे तयार होऊन बसलोय. आज गौरी पण गेलेले आहेत. आता आमच्या गणपतीची जाण्याची तयारी, म्हणजे हे बघा, विसर्जनाची तयारी चालू आहे. तर आम्ही कायदेशीर आम्ही फेटा बिटा एकदम टकाटा घालून आलेलो बघा. कसं वाटतं आता गणपती जाणं
मस्त मस्त. पण गणपती जाते म्हणजे त्याचा दुःख आहे, पण त्याच्या जाण्याची जी प्रोसेस आहे, म्हणजे जी तयारी आहे, ती आम्ही पूर्ण केलेली आहे. आणि आता वाजत गाजत त्याला आम्ही भावपूर्ण निरोप देणार आहोत आणि पुढल्या वर्षी लवकर या हेच एक विनंती त्याच्याकडे असणार आहे.
हा साहेब, तुम्हाला काय म्हणायचं
मी टोपी बघतोय.
गणपती जाणार म्हणल्यानंतर
काय नाही, पुढच्या वर्षी लवकर या.
आम्ही सगळेजण इथे थांबलेलो आहे, कारण आमच्या मागच्या गल्लीच्या मुली अजून आलेल्या नाहीत. आम्ही गौरी सोडण्यासाठी आता चाललेलो आहोत एकत्र. पाऊस असल्यामुळे त्यात खूपच मजा आहे. लहान मुले आहेत. गौरी सोडण्यासाठी आम्ही गाणी म्हणत वगैरे वेगवेगळे कार्यक्रम असतात. पण.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
पाहिजे घे की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
ए, या कृष्णा, या पुढे जाऊ नका.
तर मित्रांनो, अशा प्रकारे झालं आमचं गणेश विसर्जन. तर तुम्ही बघितलं असेल आम्ही आता गणपतीमध्ये काय काय मजा केलेली. तर मित्रांनो, मी घेतो आता रजा तुमची. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू. घ्या तुमची काळजी. जय हिंद, जय महाराष्ट्र.